छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या उमेदवारीवरून तीव्र नाराजीचा उद्रेक बघायला मिळाला आहे. दिव्या उल्हास मराठे यांनी थेट भाजप कार्यालयात जाऊन संताप व्यक्त केला आहे. गेली 15 वर्ष पक्षासाठी कायम काम करूनही उमेदवारी नाकारल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे.
सुद्धा माझं तिकीट कापलं गेलं का? कापलं गेलं? मग तुम्ही तेव्हा नाही सांगायचं काम करू नका का? तुम्ही सांगतात का?
बूम खाली घे, बूम खाली घे.
फॉर्म भरून घेतात, येते फॉर्म घ्या, राख्या जमा करा. मुख्यमंत्र्याच्या राख्या जमा करण्यासाठी 1000 राख्या जमा केलं मी. हे पद्धत योग्य नाहीये. मला याचा आता जाब विचारलाच पाहिजे. मला हे जाब पाहिजे. मी किती वर्ष शांत बसणार? 18 वर्ष झाले मला काम करून. आता 19 केस आहेत माझ्यावर.
दिव्या मराठे यांनी मंत्री आणि खासदारांनी आपल्याला डावलून निर्णय घेतल्याचा आरोप केला आहे. कधीही पक्षासाठी काम न करणाऱ्या महिलेला तिकीट देण्यात आल्याने आपल्यावर अन्याय झाल्याचे त्यांनी सांगितलंय. या घटनेनंतर भाजप कार्यालयात तणावाचे वातावरण निर्माण झालं. नाराज कार्यकर्त्यांना आवरण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मंत्री अतुल सावे आणि भागवत कराड बसलेल्या खोलीकडे नाराज कार्यकर्त्यांनी मोर्चा वळवला. संतप्त कार्यकर्त्यांनी त्या खोलीचा दरवाजा तोडल्याची घटना घडली. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली होती. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला असून पुढील निर्णयाबाबत भाजपकडून अधिकृत भूमिका अपेक्षित आहे. उमेदवारीवरून सुरू झालेल्या नाराजीमुळे छत्रपती संभाजीनगरमधील भाजपातील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला आहे.